कल्याण कर्जत दरम्यान लोकलच्या लेटमार्क समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मध्य रेल्वेनं मोठा निर्णय घेतलाय. या मार्गावरील तब्बल दहा लेव्हल क्रॉसिंग्स कायमस्वरूपी बंद करून त्यांच्या जागी उड्डाणपूल उभारण्याची महत्त्वाकांक्षी योजना प्रशासनानं जाहीर केली आहे. डिसेंबरपासून या प्रकल्पाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. दररोज हजारो प्रवासी लोकलनं प्रवास करणाऱ्या या मार्गावर लेव्हल क्रॉसिंग वारंवार उघडबंद केल्यामुळं लोकल तसंच एक्सप्रेस गाड्यांचा वेग मंदावत होता. एका फाटकाची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी साधारण तीन ते सात मिनिटं लागत असल्यानं लोकलच्या वेळा मोठ्या प्रमाणात बाधित होत होत्या. तसंच वाहन चालकांच्या बेपर्वाईमुळं होणारे अपघात आणि गेटची हानी यामुळं या सेवेवर आणखी परिणाम होत होता. या पार्श्वभूमीवर वांगणी, नेरळ, भिवपुरी आणि कर्जत परिसरातील खालील रेल्वे फाटकं बंद केली जाणार आहेत. उड्डाणपूल उभारल्यानंतर या मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्याबरोबरच लोकलचा वेग आणि वेळ यामध्ये लक्षणीय वाढण्याची अपेक्षा रेल्वे प्रशासनानं व्यक्त केली आहे. मध्य रेल्वेच्या माहितीनुसार उपनगरीय मार्गावरील लेव्हल क्रॉसिंग दिवसातून चाळीस ते पंचेचाळीस वेळा उघडाव्या बंद कराव्या लागत होत्या. त्यामुळं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकल गाड्या विलंबित होत होत्या. या योजनेची अंमलबजावणी झाल्यानंतर कल्याण कर्जत मार्गावरील प्रवास अधिक सुरक्षित, जलद आणि आरामदायक होणार असल्याचं रेल्वेकडून सांगण्यात आलंय. प्रवासी संघटनांनीही या निर्णयाचं स्वागत केलं असून आता लेटमार्क लोकल हा अनुभव भूतकाळात जाणार अशी प्रतिक्रिया अनेक प्रवाशांनी दिली आहे.